बांधकाम कामगाराचा मृत्यू झाल्यास कोणत्या योजनेचा लाभ मिळतो? मित्रांनो, आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा होणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, जे कोणी नोंदीत कामगार आहेत त्या कामगाराचा जर मृत्यू झाला तर त्यांच्या पश्चात त्यांचे जे वारस आहेत त्यांना नेमका कोणकोणत्या योजनेचा लाभ मिळू शकतो याबद्दल सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे की बांधकाम कामगाराचा दुर्दैवी अनावधानाने जर मृत्यू झाला तर त्यांचे जे वारस आहेत त्यांनी बांधकाम कामगार मंडळाशी संबंधित कोणकोणते काम करायचे आहेत याबद्दलची माहिती आपण त्या व्हिडिओमध्ये पाहिली, कारण ते काम केल्यानंतरच पुढे त्यांच्या वारसांना या योजनेचा लाभ मिळू शकतो. साधारणपणे चार योजना आहेत. या चार योजनेमार्फत बांधकाम कामगाराचा जर मृत्यू झाला तर त्याच्या कुटुंबाला आर्थिक पाठबळ म्हणून या मंडळामार्फत मदत करण्यात येत असते. तर या चार योजना कोणत्या आहेत आणि त्याचबरोबर या ज्या चार योजना आहेत या चार योजनापैकी पहिल्या ज्या दोन योजना आहेत ज्या योजनेमधून तात्काळ बांधकाम कामगारांना लगेच लाभ मिळू शकतो त्या दोन योजनांची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आणि राहिलेल्या ज्या दोन योजना आहेत त्या पण अतिशय महत्त्वाच्या योजना आहेत, त्याबद्दलची माहिती आपण येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, आपल्याला जसं माहिती आहे, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत अनेक प्रकारच्या योजना राबवल्या जातात, ज्यामध्ये सामाजिक सुरक्षा योजना, शैक्षणिक योजना, आरोग्य विषयक योजना, आर्थिक सहाय्य योजना, अनेक प्रकारच्या योजना आहेत ज्या राबवल्या जातात बांधकाम कामगारांसाठी. या योजनेमार्फत महाराष्ट्रभरातून लाखो कामगार वेगवेगळ्या प्रकारचे लाभ घेत आहेत. अशाच प्रकारे बांधकाम कामगाराशी संबंधित अनेक प्रकारच्या ज्या योजना आहेत त्यांचा लाभ बांधकाम कामगाराचा दुर्दैवी मृत्यू झाल्याच्या नंतर त्यांच्या कुटुंबियांना सुद्धा मिळावा म्हणून आजचा हा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. तर मित्रांनो, जसं तुम्ही बघू शकता, आर्थिक सहाय्य योजनेअंतर्गत अंत्यविधी अर्थसहाय्य म्हणून ही एक योजना आहे. या योजनेअंतर्गत कोणाकोणाला लाभ मिळणार, अर्ज कसा करायचा, लागणारी कागदपत्रे कोणती आहेत आणि लाभाची रक्कम किती आहे याच्याबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. तर मित्रांनो, त्याचबरोबर दुसरी एक योजना आहे, बांधकाम कामगारांचे जे कोणी वारसदार आहेत, जर समजा बांधकाम कामगार पुरुष असेल तर साधारणपणे त्याच्या पत्नीला त्याने वारस केलेला असतं, किंवा जर बांधकाम कामगार स्त्री असेल तर त्याच्या तिच्या पतीला वारस म्हणून केलेला असेल तर त्यांनाच हा प्रामुख्याने लाभ मिळत असतो. त्यामुळेच मागे तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की वारस कोण आहे हे सुद्धा तपासून घ्या. तर मित्रांनो, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाच्या वेबसाईटवर आल्यानंतर कल्याणकारी योजनामध्ये आल्यानंतर आरोग्य विषयक ही एक टॅब आहे, त्याच्या खाली आल्यानंतर आर्थिक योजना अशी एक टॅब आहे. त्या ठिकाणी बघा, या प्रकारे आप, त्या ठिकाणी आपल्याला चार योजना आहेत. या चार योजनापैकी आज आपण पाहणार आहोत दोन योजना. तर पहिली योजना आहे त्या ठिकाणी कामगाराचा मृत्यू झाल्यास अंत्यविधी करता दहा हजार रुपये, ज्याच्यामध्ये अट दिलेली आहे वय साधारण पन्नास ते साठ वर्ष असावे आणि त्याचबरोबर कामगाराचा मृत्यू झाल्यास त्याच्या विधवा पत्नीस किंवा जर स्त्री कामगाराचा पती स्त्री कामगाराचा मृत्यू झाला असेल तर तिच्या विधुर पतीस पाच वर्षापर्यंत चोवीस हजार रुपये मिळतात. या दोन्ही योजनाबद्दल आपण माहिती पाहणार आहोत. तर अशा प्रकारे हा फॉर्म आपल्या समोर ओपन होईल. खाली आल्यानंतर पहा मित्रांनो, या ठिकाणी दिलेला आहे एफ झिरो फाईव्ह कामगाराचा मृत्यू झाल्यास अंत्यविधी करिता दहा हजार रुपये. इथे सांगितलेलं कागदपत्र पहा, इथे सांगितलेली जे कागदपत्रे आहेत, सक्षम वैदिक सक्षम वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिलेला मृत्यूचा दाखला. मी नेहमी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगित आलेलो आहे की या ठिकाणी जे वेबसाईट वरती जो अर्ज दिलेला आहे या अर्जामध्ये साधारणपणे अपूर्ण कागदपत्र सांगितलेले आहेत, परंतु सर्व जे कागदपत्र आहे पुढे मी याच व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा या योजनेचा लाभ मिळेल आणि आपला अर्ज रिजेक्ट होणार नाही. त्याचबरोबर दुसरी योजना आहे एफ झिरो सिक्स, कामगाराचा मृत्यू झाल्यास त्याच्या विधवा पत्नीस अथवा स्त्री कामगाराच्या विधुर पतीस चोवीस हजार रुपये पाच वर्षापर्यंत मिळत असतात. मित्रांनो, ज्या चार योजना आहेत या चारही योजनांचे पात्रतेचे निकष आणि लागणारे जे कागदपत्रे आहेत ते प्रत्येक वेगवेगळे आहेत, त्यामुळे आपल्याला हा व्हिडिओ अतिशय लक्षपूर्वक पाहायचा आहे आणि या व्हिडिओमध्ये सांगितलेली कागदपत्रे या कागदपत्रासोबत आपल्याला हा अर्ज करायचा आहे. बांधकाम कामगाराच्या मृत्यूनंतर त्याच्या वारसास जे काही लाभ आहे ते लाभ या मंडळामार्फत दिलेले सर्व लाभ मिळत असतात. तर मित्रांनो, या योजनेसाठी लागणारे जे कागदपत्र आहेत, सर्वात प्रथम आपल्याला लागणार आहे लेबर कार्ड किंवा नोंदणीची पावती. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये नोंदणी केल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला सुरुवातीला नोंदणीची पावती मिळते आणि त्याचबरोबर त्यानंतर लेबर कार्ड मिळत असतं. या दोन्हीपैकी कोणताही एक आपल्याला लागणार आहे. दुसरी गोष्ट आहे आपल्याला मृत कामगाराचे आधार कार्ड लागणार आहे. जे कोणी कामगार दुर्दैवी त्यांचा मृत्यू झालेला आहे त्यांचे आधार कार्ड आपल्याला लागणार आहे. त्याचबरोबर कामगाराच्या मृत्यूच्या नंतर जे कोणी वारस आहेत, जे अर्ज करणार आहे त्यांचं सुद्धा आधार कार्ड लागणार आहे. त्याचबरोबर कामगाराचं बँक पासबुक लागणार आहे आणि जे अर्जदार आहेत, वारस आहेत त्यांचं सुद्धा बँक पासबुक लागणार आहे. सर्वात महत्वाचा कागदपत्र आहे आपल्याला मृत्यूचे प्रमाणपत्र. हे सक्षम वैद्यकीय अधिकारी यांनी दिलेलं हे मृत्यूचं प्रमाणपत्र असावं. जर आपण ग्रामीण भागातील असाल तर आपल्याला ग्रामसेवक यांच्याकडून हे मृत्यूचं प्रमाणपत्र प्राप्त करता येईल. जर आपण तालुका प्लेसवरील असाल किंवा शहरी भागातील असाल तर आपल्याला नगरपालिका, महानगरपालिका, त्याचबरोबर जे काही सरकारी दवाखाने आहेत त्यामधून सुद्धा आपल्याला हे मृत्यूचं प्रमाणपत्र प्राप्त करता येईल, ते सुद्धा आपल्याला लागणार आहे. त्याचबरोबर वारसाचं प्रमाणपत्र, हे वारसाचं प्रमाणपत्र सुद्धा आपल्याला सक्षम अधिकारी यांनी दिलेलं असावं, हे सुद्धा आपल्याला हे अर्ज भरण्यासाठी लागणार आहे. अशा प्रकारचे हे कागदपत्र आहेत मित्रांनो. हे कागदपत्र घेतल्यानंतर आपल्याला आपल्या जवळच्या ऑनलाईन सुविधा केंद्रामध्ये जायचं आहे, जेथून तुम्ही अर्ज आपल्या सोयीनुसार केव्हाही ऑनलाईन करू शकता. जाताना ही सर्व मूळ कागदपत्र सोबत घेऊन जा. गेल्यानंतर आपल्याला एफ झिरो फाईव्ह कामगाराचा मृत्यू झाल्यास अंत्यविधी करिता रुपये दहा हजार हा अर्ज भरा आणि त्याच्यानंतर पुढचा जो अर्ज आहे एफ झिरो सिक्स कामगाराचा मृत्यू झाल्यास त्याच्या विधवा पत्नी अथवा स्त्री कामगाराचा मृत्यू झाल्यास तिच्या विधुर पतीस चोवीस हजार रुपये मिळतात. याच्याबद्दल आपल्याला हेच कागदपत्र लागणार. तर कामगाराचा मृत्यू झाल्यानंतर पुढची योजना आहे ज्याच्यामधून तात्काळ लाभ मिळू शकतो ती आहे F zero six कामगाराचा मृत्यू झाल्यास त्याच्या विधवा पत्नीस अथवा जर स्त्री कामगार असेल तर तिच्या विधुर पतीस चोवीस हजार रुपये पाच वर्षाकरता मिळतात. याबद्दल आपल्याला सांगू इच्छितो मित्रांनो, जर समजा आपण या योजनेसाठी अर्ज करत असाल तर आपल्याला चोवीस हजार रुपये प्रति वर्ष आपल्याला पुढील पाच वर्षापर्यंत मिळत असतात. म्हणजे पाच वेळा या चोवीस हजार रुपयाचा तुम्हाला लाभ मिळू शकतो. दरवर्षी तुम्हाला हा अर्ज करणे आवश्यकता आहे. सांगितलेली कागदपत्रे या अगोदर सांगितल्याप्रमाणे तीच कागदपत्रे आपल्याला लागणार आहेत. जवळच्या सुविधा केंद्रामधून हा अर्ज भरा. जाताना सर्व मूळ कागदपत्र घेऊन जा. मूळ कागदपत्रासहित आपल्याला हे अर्ज भरायचे आहे, जेणेकरून आपला अर्ज रिजेक्ट होणार नाही. अर्ज भरल्यानंतर तुम्हाला एक तारीख मिळेल, म्हणजे अपॉइंटमेंट डेट मिळेल. ही अपॉइंटमेंट डेट घेऊन आपल्याला सांगितलेल्या दिवशीच, म्हणजे ज्या दिवशी आपली तारीख आलेली आहे त्या तारखेला अपॉइंटमेंटला आपल्याला कामगार सुविधा केंद्रामध्ये जायचं आहे. जवळचं जे आपलं कामगार सुविधा केंद्र आहे त्याच्यावरती आपल्याला जी तारीख मिळालेली आहे त्याच्यावरती त्याचा उल्लेख असेल, त्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे. गेल्यानंतर आपल्या सर्व कागदपत्रांची तपासणी होईल आणि तो अर्ज मंजुरीसाठी सरकारी कामगार अधिकारी यांच्याकडे पाठवला जाईल. तर अशा प्रकारे ही माहिती आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास नक्की हा व्हिडिओ इतरांना शेअर करा, जेणेकरून त्यांना या व्हिडिओची मदत होईल. आणि अशाच बांधकाम कामगाराशी संबंधित माहितीसाठी योजना कट्टा हे चॅनल सबस्क्राईब योजना कट्टा हे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद, पुन्हा भेटू.